हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग मागच्या व्हिडिओमध्ये आपण फ्रंट नेकला कटोरी आणि बॅक नेकला बोट नेक अशा पद्धतीचं संपूर्ण पेपर कटिंग बघितलेलं आहे. अगदी स्टेप बाय स्टेप आणि महत्त्वाच्या टिप्ससोबत तुम्हाला मी हे कटिंग दाखवलेलं आहे. तेच पेपर कटिंग ठेवून मी अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग करून घेतलेलं आहे. अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग करताना फक्त आपण कटोरीचा साईड पार्ट वाढवलेला आहे पाव ते अर्धा इंच, बाकी कुठेही आपण शिलाई मार्जिन अस्तरवरती वाढवलेलं नाही. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण ब्लाऊजची शिलाई बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा मी सर्व पार्ट अस्तरवरती आणि ब्लाऊज पीसवरती ठेवून कटिंग करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी बॅक पार्ट तयार करून घेतलेला आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केलेला आहे, तो जर बघितला नसेल तर नक्की बघा. अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे बोटनेक डिझाईन तयार केलेली आहे. सध्या अशा बोटनेक डिझाईनचा खूप ट्रेंड चालू आहे. सिंपल आणि सोबर अशी ही डिझाईन आहे, तरीसुद्धा बॅकनेकला ही डिझाईन खूप सुंदर दिसते. नक्कीच तुम्हीसुद्धा ही डिझाईन ट्राय करू शकता. ओके, आता आपण पेपर कटिंग साईडला ठेवून फ्रंट नेक तयार करून घेऊया. लक्षात राहू द्या, आपण पेपर कटिंग अस्तरवरती ठेवल्यानंतर फक्त कटोरीचा साईड पार्ट आपण वाढवलेला आहे, बाकी कोणताही पार्ट आपण इथे वाढवलेला नाही. ओके, आता आपण कटोरीला अस्तर जोडून घेऊया. तर बघा कटोऱ्या समोरासमोर मी उलट्या साईडने ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यावरती मी अस्तर समोरासमोर ठेवून घेतलेला आहे आणि अगदी कडेने आपल्याला इथे अस्तर जोडून घ्यायचं आहे. अस्तर जोडताना टीप अगदी कडेने आली पाहिजे, या पद्धतीने आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर बघा दोन्ही पार्टला मी अस्तर जोडून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घेते. तर बघा दोन्ही कटोऱ्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. आपण दोन्ही कटोऱ्यांना अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता आपण कटोरीच्या साईड पार्टला अस्तर जोडून घेऊया. तर साईड पार्ट बघा मी उलट्या साईडने ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती मी या पद्धतीने दोन्ही पार्ट समोरासमोर ठेवून घेतलेले आहेत. आता आपण अस्तर जोडून घेऊया.
तर बघा, साईड पार्टला अस्तर जोडून मी एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेला आहे आणि दोन्ही पार्ट आपण तयार करून घेतलेले आहेत. आता आपण योगपट्टी तयार करून घेणार आहोत. तर बघा, योगपट्ट्या उलट्या साईडने ठेवून त्याच्यावरती अस्तर ठेवलेलं आहे आणि आता अस्तर जॉईन करून घेते. आपल्याला इथे इनविजिबल योगपट्टी जोडायची आहे, त्यामुळे आपण ह्या दोन्ही पट्ट्यांना डायरेक्ट अस्तर जोडून घेत आहोत. योगपट्टीला अस्तर जोडून घेतलेला आहे. तर बघा, आपण तीनही पार्टला अस्तर जोडून घेतलेला आहे. कटोरी, कटोरीचा साईड पार्ट आणि योगपट्टी या तीनही पार्टला अस्तर जोडून घेतलेला आहे. आता आपण फ्रंट पार्ट तयार करून घेणार आहोत. तर बघा, कटोरी आणि कटोरीचा साईड पार्ट मी समोरासमोर ठेवून घेतलेला आहे आणि कटोरीचा एक पार्ट वरती उचलून ठेवलेला आहे आणि एक पार्ट खाली ठेवलेला आहे. त्यामुळे तुमच्या दोन्ही कटोऱ्या ह्या वेगवेगळ्या भागाच्या होतील, एकाच भागाच्या होणार नाहीत. आलं लक्षात? आता बघा, कटोरीच्या साईड पार्टपेक्षा कटोरी आपली अर्धा इंच जास्त दिसते. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना लगेच प्रश्न पडेल की आपली कटोरी साईड पार्टला जोडल्यानंतर जास्त होईल का? तर अजिबात होत नाही. साईड पार्टला कटोरी अगदी परफेक्ट पुरते, अजिबात कमी पण पडत नाही आणि जास्तीसुद्धा होत नाही. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण कटोरी जोडत आहोत साईड पार्टला त्यावेळेस आपल्याला कटोरी किंवा साईड पार्ट अजिबात खेचायचा नाही. अगदी हळूवारपणे आपल्याला कटोरी साईड पार्टला जोडून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी डबल टिप मारून घेणार आहे. अगदी पाव इंचाचं मार्जिन पकडून आपल्याला ही टिप मारून घ्यायची आहे. ओके, तर बघा, अगदी परफेक्ट आपली कटोरी बसलेली आहे, कुठेही कमी किंवा जास्त झालेली नाही. आपली कटोरी अर्धा इंच जास्त होती तरीसुद्धा आपली कटोरी अगदी परफेक्ट बसलेली आहे. दुसऱ्या पार्टला सुद्धा मी कटोरी जॉईन करून दाखवते. त्याआधी मी या पद्धतीने कटोरी चेक करून घेतली. आता बघा, इथे मी पहिल्यांदा टिप लॉक करून घेतलेली आहे आणि पाव इंचाचं मार्जिन पकडत मी साईड पार्टला कटोरी जोडून घेत आहे.
आपल्याला इथे डबल टिप मारून घ्यायची आहे. तर बघा, इथे सुद्धा मी टिप लॉक करून घेतली आणि या पद्धतीने 1.25 इंचाचं मार्जिन पकडत टिप मारून घेतलेली आहे. ओके, तर बघा हा सुद्धा पार्ट आपला अगदी परफेक्टच बसलेला आहे, कुठेही कमी जास्त झालेला नाही. आलं लक्षात? आता आपल्याला टक्स टाकायचे आहेत. तर बघा, टक्स टाकण्यासाठी मी उलट्या साईडने कटोरीचं जे टोक आहे तिथे मार्किंग केलेलं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेत आहे. या पद्धतीने सरळ पट्टीने लाईन आखून घेतल्यानंतर आपल्याला या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि टक्सची उंची आणि टक्सची रुंदी टाकून घ्यायची आहे, बरोबर. तर 1.25 इंचावरती टक्सची रुंदी टाकलेली आहे आणि 2.5 इंचावरती टक्सची उंची टाकलेली आहे आणि आपल्याला टक्स आता इथे टाकून घ्यायचा आहे. तर बघा, इथे सरळ टीप मारून घेतली आणि पुन्हा इथे डबल टीप मारून घेतलेली आहे. आणि बघा, टक्स आपल्याला या पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि इथे सुद्धा आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने फोल्ड करायचा आहे टक्स आणि टिप मारून घ्यायची आहे. नॉर्मली आपण कटोरी ब्लाऊजमध्ये वेगळ्या पद्धतीने टक्स टाकतो, पण इथे आपण गळ्याची रुंदी जी आहे ती जास्त घेतलेली आहे, कारण बॅकनेकला आपण बोटनेक घेतलेला आहे, त्यामुळे आपण टक्स सुद्धा वेगळ्या पद्धतीने टाकलेला आहे. तरी सुद्धा आपला टक्स अगदी परफेक्ट आलेला आहे, कुठेही तिरका झालेला नाही, अगदी सरळ आलेला आहे. सेम ॲज it is दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला टक्स टाकायचा आहे. तर बघा, कटोरीचं जे टोक आहे तिथे मार्किंग केलं आणि तिथून पट्टीने सरळ लाईन आखून घेतली आणि तिथे या पद्धतीने फोल्ड करून टक्सची रुंदी आणि टक्सची उंची टाकून घेतली, बरोबर. आता आपण टक्स टाकून घेऊया. तर बघा, पहिल्यांदा इथे मी टिप लॉक करून घेणार आहे आणि सरळ टिप मारून पुन्हा रिटर्न खालीपर्यंत आपल्याला टिप मारत यायचं आहे आणि टक्स आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून इथे सुद्धा टिप मारून लॉक करून घ्यायची आहे टिप. तर बघा, या पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा टक्स टाकून घेतलेला आहे आणि हा सुद्धा टक्स आपला अगदी परफेक्टच आलेला आहे. तर बघा, दोन्ही साईडला आपण अगदी परफेक्ट टक्स टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला योगपट्टी जोडायची आहे. योगपट्टी जोडण्याच्या अगोदर तुम्हाला हे चेक करायचं आहे, आपण टक्स टाकल्यानंतर कटोरी आणि कटोरीचा साईड पार्टची लाईन जी आहे ती सरळ आलेली आहे की नाही. सरळ नसेल तर ती सरळ करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला योगपट्टी जोडायची आहे. ओके, इथे आपण इनविजिबल योगपट्टी जोडणार आहोत, सो त्यामुळे आपल्याला इथे एकूण 2 योगपट्ट्या लागणार आहेत. एक साधी योगपट्टी घ्यायची आहे आणि दुसरी आपल्याला अस्तर जोडून घेतलेली योगपट्टी घ्यायची आहे. अस्तर जोडलेली योगपट्टी वरती ठेवायची आहे आणि साधी योगपट्टी खाली ठेवायची आहे आपल्याला. ओके, आता योगपट्टी ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपली हुकपट्टीची लाईन जी आहे ती सरळ आली पाहिजे. या पद्धतीने आपल्याला पाव इंच पुढे योगपट्टी ठेवून या पद्धतीने दोन्ही सोबत योगपट्टी आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. आलं लक्षात? आणि बघा, मग इथे मी डबल टिप सुद्धा मारून घेतलेली आहे. आता पाव इंच जे आपण पुढे ठेवलेलं आहे ते कट करून घेतलं. ओके, आता योगपट्टी जोडल्यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे तो फोल्ड करून दोन्ही योगपट्ट्याच्या मधोमध ठेवायचा आहे आणि दोन्ही योगपट्ट्यांवरती बघा पाव इंचची टिप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. लक्षात राहू द्या, योगपट्टीवरती टिप मारताना दोन्ही साईडला आपल्याला टिप लॉक करून घ्यायची आहे, कारण आपण इथे सिंगलच टिप मारलेली आहे, सो त्यामुळे. ओके, आणि बघा मग आतला जो पार्ट आहे तो मी बाहेर काढून घेतलेला आहे.
तर बघा, हुकपट्टीची लाईन आपली सरळ आलेली आहे. थोडंफार एक्स्ट्रा वगैरे असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. आणि इथे बघा, आपली योगपट्टी जी आहे ती थोडीशी एक्स्ट्रा होती, ती मी कट करून घेतलेली आहे. थोडंफार कमी जास्त असेल तर ते एकसारखं करून घ्यायचं आहे. एका पार्टला आपण इनव्हिजिबल योगपट्टी जोडून घेतलेली आहे. आता आपण दुसऱ्या पार्टला सुद्धा इनव्हिजिबल योगपट्टी जोडून घेणार आहोत. इनव्हिजिबल योगपट्टी जोडण्याच्या अगोदर आपल्याला ही लाईन चेक करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच योगपट्टी जोडून घ्यायची आहे. तर बघा, अस्तर जोडलेली योगपट्टी मी वरती ठेवणार आहे आणि साधी योगपट्टी मी खाली ठेवणार आहे. योगपट्टी ठेवताना या पद्धतीने बघा चेक करून घ्यायचं आहे. हुकलूक पट्टीची लाईन जी आहे ती सरळ येते की नाही हे चेक करायचं आणि पाव इंच पुढे योगपट्टी ठेवून आपल्याला या पद्धतीने योगपट्टी जोडून घ्यायची आहे. दोन्ही योगपट्ट्या मी सोबत जोडून घेत आहे. तर बघा, इथे मी डबल टिप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हा पार्ट या पद्धतीने फोल्ड करून दोन्ही योगपट्ट्याच्या मधोमध ठेवायचा आहे आणि योगपट्टीवरती पाव इंचाची टिप मारून घ्यायची आहे. तर बघा, पहिल्यांदा मी टिप लॉक करून घेतलेली आहे आणि टिप मारून झाल्यानंतर सुद्धा मी टिप लॉक करून घेतलेली आहे. ओके, आता आतला पार्ट जो आहे तो आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. तर बघा, हा पार्ट आपला अगदी सरळ आलेला आहे आणि इथे थोडीशी योगपट्टी जास्त झालेली आहे, ती मी कट करून घेतलेली आहे. ओके, आणि इथे टिप मारून घेतली. तर बघा, या पद्धतीने आपण दोन्ही पार्टला इनव्हिजिबल योगपट्टी जोडून घेतलेली आहे. आता आपण हुकलूक पट्टी लावून घेऊया. तर बघा, हुकलूक पट्टी लावण्यासाठी इथे मी दोन्ही पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर बघा, हुकपट्टीला मी पाव इंचावरती या पद्धतीने टिप मारून घेत आहे आणि लूप पट्टीला सुद्धा या पद्धतीने बघा पाव ते अर्धा इंचावरती आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर बघा, मग या पद्धतीने मी दोन्ही पट्ट्यांना टिपा मारून घेतलेल्या आहेत आणि दोन्ही पट्ट्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण हुकलूक पट्टी लावून घेऊया. तर बघा, पहिल्यांदा मी हुकपट्टी लावून घेणार आहे. तर सरळ बाजूवरती आपल्याला पट्टी ठेवून पाव इंचावरती टिप मारून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, हुकपट्टी लावताना मी सरळ बाजूवरती पट्टी ठेवलेली आहे आणि पाव इंचावरती टिप मारून घेतलेली आहे. आता बघा, पाव इंचावरती टिप मारून घेतल्यानंतर मी या पद्धतीने पट्टी ओपन केली आणि डाब टिप मारून घेतलेली आहे. डाब टिप मारून घेतल्यानंतर आपल्याला पट्टी जी आहे ती या पद्धतीने फोल्ड करून उलट्या साईडने टिप मारून घ्यायची आहे. बघा, पहिल्यांदा मी टिप लॉक करून घेतली आणि या पद्धतीने टिप मारून घेत आहे. तर बघा, आपण एका पार्टला हुकपट्टी लावून घेतलेली आहे. आता आपण लूपपट्टी लावून घेऊया. तर बघा, लूपपट्टी जी आहे ती आपल्याला उलट्या साईडने ठेवायची आहे. तर बघा, मी उलट्या साईडने या पद्धतीने पट्टी ठेवलेली आहे आणि पाव इंचावरती टिप मारायची आहे. लक्षात राहू द्या, पट्टीसुद्धा मी उलटीच ठेवलेली आहे.
आणि या पद्धतीने टीप मारून घेतलेली आहे. आता पट्टी आपल्याला ओपन करून दाबटीप द्यायची आहे. दाबटीप देऊन घेतल्यानंतर पट्टी जी आहे ती आपल्याला या पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि फोल्ड करून पट्टीच्या मधोमध टीप मारायची आहे, कारण मशीनवरती आपण लूप तयार करणार आहोत. सो त्यामुळे आपल्याला पट्टीच्या मधोमध टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही जर हाताने आय करणार असाल तर तुम्ही कडेने टीप मारून घ्यायची आहे. ओके, तर बघा मग आपण दोन्ही साईडला हुकलूक पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पार्ट आपल्याला एकावरती एक ठेवून घ्यायचे आहेत या पद्धतीने आणि चेक करून घ्यायचं आहे. ओके, दोन्ही पार्ट चेक करायचे आहेत. खालीवर असेल तर आपल्याला ते एकसारखं करून घ्यायचं आहे. बघा, तर बघा इथे थोडंसं किंचितसं जास्त होतं ते मी कट करून एकसारखं करून घेतलेलं आहे आणि इथे टीप मारून घेतलेली आहे. आता पुन्हा आपल्याला एकावरती एक पार्ट ठेवायचे आहेत आणि चेक करायचं आहे. तर बघा आपला गळा अगदी गोल आलेला आहे. आता आपण इथे गळ्याला पट्टा लावून घेणार आहोत. तर बघा इथे मी 1.5 इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे आणि ती फोल्ड करून या पद्धतीने ठेवलेली आहे आणि पाव इंचावरती टीप मारून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पायपिंगसुद्धा इथे करू शकता, पण मागच्या गळ्याला मी डायरेक्ट गळा पलटी केलेला आहे. सो त्यामुळे पुढील गळ्याला सुद्धा मी डायरेक्ट पट्टीच लावणार आहे, त्यामुळे गळ्याची फिनिशिंग सुंदर दिसेल. आणि बघा मग इथे मी दाबटीप देऊन घेत आहे. दाबटीप देऊन घेतल्यानंतर आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून गळ्याच्या वरती टीप मारून घ्यायची आहे. ही कच्ची टीप मारायची आहे आपल्याला. इथे आपल्याला हातशिलाई करायची आहे, त्यामुळे आपल्याला इथे कच्ची टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आपण गळ्याला पट्टी लावून घेतलेली आहे. सेम ॲज it is आपण दुसऱ्या साईडला सुद्धा गळ्याला पट्टी लावून घेतलेली आहे. तर बघा दोन्ही साईडला मी पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत आणि गळ्याची फिनिशिंग सुद्धा आपली अगदी सुंदर आलेली आहे. आता आपण शोल्डर जॉईन करून घेणार आहोत. तर बघा इथे मी बॅक पार्ट जो आहे तो तयार करून घेतलेला आहे, पण इथे मी पाव इंच शोल्डर डाऊन केलेलं नव्हतं. सो इथे मी पाव इंच शोल्डर डाऊन केलेलं आहे. आणि बघा मग इथे मी टिपसुद्धा मारून घेत आहे. आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचा आहे. तर बघा बॅक पार्ट जो आहे तो आपल्याला उलट्या साईडने ठेवायचा आहे या पद्धतीने आणि त्याच्यावरती आपल्याला फ्रंट पार्ट ठेवायचा आहे. ओके, आणि बघा मग आपल्याला इथे या पद्धतीने पाव इंचावरती शोल्डर जोडून घ्यायचा आहे. तर बघा सरळ बाजूने मी दोन्ही शोल्डर जोडून घेतलेले आहेत पाव इंचावरती. आता आपल्याला शोल्डर या पद्धतीने उलट्या साईडने ठेवून जोडून घ्यायचे आहेत पाव इंचावरती. ओके, तर बघा या पद्धतीने आपण शोल्डर जोडून घेतलेला आहे. आता एक्स्ट्रा जे आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघा किंचित एक्स्ट्रा आहे ते मी कट करून घेतलेलं आहे आणि एकसारखं करून घेतलेलं आहे. आता सेम दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला टिप मारून घ्यायची आहे.
आणि एक्स्ट्रा वगैरे झालेला असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला बाही जोडायची आहे, पण बाही जोडण्याच्या अगोदर सर्वात महत्त्वाची जी टीप आपल्याला फॉलो करायची आहे ती म्हणजे आपल्याला दोन्ही पार्ट चेक करून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने आपल्याला दोन्ही पार्ट चेक करायचे आहेत. तर बघा मी एकावरती एक पार्ट ठेवून इथे पिन लावून घेतलेली आहे. सेम ॲज it is दुसऱ्या साईडला सुद्धा पिन लावून घेतलेली आहे. आता लक्षात घ्या, आपल्याला खालचा जो पार्ट आहे तो एकसारखा ठेवायचा आहे आणि जो वरचा एक्स्ट्रा वगैरे झालेला असेल तर तो कट करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने. तर बघा इथे मी एक्स्ट्रा जो पार्ट आहे तो कट करून घेतलेला आहे आणि दोन्ही पार्ट मी एकसारखे करून घेतलेले आहेत. बाही जोडण्याच्या अगोदर हे लक्षात ठेवून तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपले दोन्ही पार्ट सेमच आलेले आहेत. बऱ्याच ताईंची कमेंट असते की ताई मुंड्यातले जोड खालीवर येतात. जर तुम्ही या पद्धतीने चेक करून बाही जोडली तर तुमचे मुंड्यातले जोड अजिबात खालीवर येणार नाहीत. ओके, आता आपण बाह्या तयार करून घेऊया. तर बघा इथे मी बाह्यांना जोड देऊन घेतलेला आहे. तर बघा दोन्ही पार्ट मी उलट्या साईडने ठेवून घेतले आणि तेच पार्ट मी सरळ करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती बघा अस्तर ठेवून घेतलेले आहेत समोरासमोर. ओके, त्यामुळे तुमच्या दोन्ही बाह्या वेगवेगळ्या बाजूच्या होतील, एकाच बाजूच्या होणार नाहीत. आणि बघा मग पाव इंचावरती खाली बॉटमला टिप मारून घेतलेले आहे. एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून घेतलं आणि बघा इथे आपल्याला डापटीप द्यायची आहे. डापटीप देऊन घेतल्यानंतर आपल्याला अस्तर या पद्धतीने फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. तर बघा खालून बॉटमला मी टीप मारून घेतलेली आहे आणि अस्तर सुद्धा जॉईन करून घेणार आहे. तुम्ही फिनिशिंग बघू शकता, अगदी सुंदर आलेली आहे. आता एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून घेते. आता बाही तयार करून घेतल्यानंतर सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला बाही चेक करायची आहे. तर बघा या पद्धतीने एकावरती एक पार्ट ठेवायचा आहे आणि एक्स्ट्रा वगैरे झालेला असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. मुंड्यातले जोड खालीवर येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे तुमची बाही असते. बाही जर तुम्ही न चेक करता जोडली आणि बाही जर खालीवर असेल तर तुमचे मुंड्यातले जोडसुद्धा खालीवरच येणार आहेत, बरोबर. तर बघा या पद्धतीने आपण बाही चेक करून सेंटर काढून घेतलेला आहे बाहीचा. आता सेम ॲज it is दुसऱ्या साईडची सुद्धा आपल्याला बाही तयार करायची आहे. तर बघा बॉटमला खालून पाव इंचावरती टिप मारून घेतलेली आहे. एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घेतलं आणि बघा बाही ओपन करून आपल्याला डापटीप द्यायची आहे. डापटीप देऊन घेतल्यानंतर बाही आपल्याला या पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि बॉटमला खालून टिप मारून घ्यायची आहे. टिप मारताना उलट्या साईडने मारायची म्हणजे आपल्याला अस्तर जोडायला सुद्धा अगदी सोपं जातं. बघा फिनिशिंग अगदी सुंदरच आलेली आहे.
तर बघा आपलं अस्तरसुद्धा जोडून झालेलं आहे. आता एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला बाही चेक करायची आहे. तर बघा बाही या पद्धतीने फोल्ड करून घेतलेली आहे आणि एकावरती एक पार्ट ठेवून चेक करून घेतलं तर दोन्ही पार्ट आपले अगदी बरोबर आलेले आहेत. एक्स्ट्रा वगैरे असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. ओके, आणि या पद्धतीने बाहीचा सेंटर काढून घेतला तर बघा दोन्ही बाही आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण बाही जोडून घेऊया. तर बघा एका पार्टला मी पिन लावून घेतलेली आहे. आता बघा बाहीचा सेंटर पॉईंट आपल्याला या पॉईंटवरती ठेवून बाही मध्यापासून जोडायला सुरुवात करायची आहे. बाही जोडताना कधीही मध्यापासूनच सुरुवात करायची आहे. त्यामुळे काय होतं, बाही जर चुकून आपली कमी जास्त असेल तर आपल्याला ब्लाऊज फिटिंग करताना प्रॉब्लेम येत नाही. ओके, त्यामुळे बाही जोडताना कधीही बाही मध्यापासूनच जोडायला सुरुवात करायची आहे. आलं लक्षात? तर बघा या पद्धतीने मी बाहीला डबल टिपसुद्धा मारून घेतलेली आहे आणि टिप मारून घेतलेली आहे. आलं लक्षात? आता इथे एक्स्ट्रा तुम्हाला दिसत आहे त्याचं काय करायचं ते तुम्हाला पुढे दाखवते आणि ते काय झालं ते सुद्धा तुम्हाला पुढे सांगते. ओके, आता आपण दुसऱ्या साईडला सुद्धा बाही जोडून घेणार आहोत. तर बघा सेम ॲज it is मध्यापासून बाही जोडायला मी सुरुवात केलेली आहे. बाही जोडत मी कडेपर्यंत येणार आहे. तिथून रिटर्न पुन्हा आपल्याला टिप मारत यायचं आहे. आता ही टिप जी आहे ती आपल्याला कंटिन्यू करत दुसऱ्या साईडला यायचं आहे आणि तिथूनच रिटर्न पुन्हा आपल्याला टिप मारत मध्यापर्यंत यायचं आहे. यामुळे काय होतं, तुमची टिप डबल बसते, त्यामुळे तुम्हाला पुन्हा पुन्हा टिप मारायची गरज लागत नाही. ओके, तर बघा दोन्ही साईडच्या बाह्या जोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ब्लाऊज फिटिंग करायचं आहे. ब्लाऊज फिटिंग करण्याच्या अगोदर सर्वात महत्त्वाची आपल्याला जी गोष्ट करायची आहे ती म्हणजे आपल्याला या पद्धतीने पार्ट चेक करायचे आहेत. तर बघा आपला हा जो पार्ट आहे तो एक्स्ट्रा झालेला आहे, बरोबर. आता तो एक्स्ट्रा झाल्यानंतर काय करायचं ते दाखवते. पहिल्यांदा आपल्याला दंडघेर चेक करायचा आहे. आपला दंडघेर आहे 5 इंच, पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिनसुद्धा आहे, बरोबर. म्हणजे आपण हे कट केलं तर काही फरक पडणार नाही, बरोबर. आता आपण हे कट करून घेऊया. आता हा भाग एक्स्ट्रा का झाला ते तुम्हाला सांगते. ज्यांनी ज्यांनी पार्ट 1 बघितलेला आहे त्यांच्या लगेच लक्षात येईल आपण दंडघेराचं माप टाकलेलं नव्हतं. ओके, त्याचबरोबर बाहीची घडी टाकताना सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं पाव ते अर्धा इंच मार्जिन तुम्ही कमी केलं तरी सुद्धा चालेल. ओके, तर बघा आपलं अर्धा इंच मार्जिन बाही रुंदीमध्ये जास्त झालेलं होतं आणि दंडघेर आपण न टाकल्यामुळे दंडघेराचं मापसुद्धा आपलं जास्त झालेलं होतं, बरोबर. जर आपण दंडघेर टाकला असता तर आपलं माप अगदी परफेक्टच आलं असतं. ओके, तुम्ही दंडघेर टाकला किंवा नाही टाकला तर काहीच फरक पडत नाही. एक्स्ट्रा झाला तर तुम्ही या पद्धतीने कट करू शकता. ओके, तर बघा मी एक्स्ट्रा जे आहे ते कट करून घेतलेलं आहे आणि टिप्स सरळ मारून घेत आहे.
तुम्हाला कोणत्याही कंडिशनमध्ये ब्लाऊज परफेक्ट शिवता आला पाहिजे. ओके, यासाठी तुम्हाला मी हे सविस्तर दाखवलेलं आहे. सेम ॲज it is दुसऱ्या साईडचं सुद्धा आपल्याला करून घ्यायचं आहे. पार्ट एकावरती एक ठेवायचे आहेत. इथे आपल्याला या पद्धतीने सेक्युअर करून एक पिन लावून घ्यायची आहे. आणि बघा जेवढं एक्स्ट्रा आहे तिथे पट्टीने सरळ आखून घेणार आहे. आता आपण डायरेक्ट टीप मारून घेऊया, म्हणजे एक्स्ट्रा जे आहे ते आपल्याला कट करता येईल. आता बघा एक्स्ट्रा जे आहे ते मी कट करून घेतलेलं आहे. तर बघा आपण सरळ बाजूने कवर टीप मारून घेतलेली आहे. आता आपण उलट्या साईडने पाव इंचावरती टीप मारून घेणार आहोत. तर बघा इथे मी पाव इंचावरती टीप मारून घेतलेली आहे एका पार्टला. आता दुसऱ्या पार्टला सुद्धा पाव इंचावरती टीप मारून घेते. तर बघा दोन्ही साईडला मी पाव इंचावरती उलट्या साईडने टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे ब्लाऊजची फिटिंगची मापे टाकायची आहेत. पहिल्यांदा आपण कमरेचं माप टाकून घेणार आहोत. तर कमरेचं माप टाकताना आपल्याला कंबर या पद्धतीने मोजून घ्यायची आहे. लुकपट्टी मी सोडून दिलेली आहे आणि या पद्धतीने संपूर्ण कमर घेर मी मोजून घेणार आहे. बघा या पद्धतीने टेप आपल्याला सरळ ठेवून मोजून घ्यायचं आहे. तर बघा किती आलं, 32 इंच. आपला कमर घेर किती आहे, 28 इंच. तर 32 इंचातून 28 इंच मायनस करायचं आहे, किती येणार, 4 इंच. 4च्या निम्म करायचं किती येतं, 2 इंच, बरोबर. आणि 2च्या अजून एकदा निम्म करायचं म्हणजे किती येणार, 1 इंच, बरोबर. म्हणजे आपल्याला कमर घेर हा 1 इंचावरती टाकायचा आहे. तर बघा इथून आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर बघा कमरेचं माप मी 1 इंचावरती टाकलेलं आहे. आता आपल्याला छाती घेराचं माप टाकायचं आहे. छाती घेर होता 33 इंच, 33चा चौथा भाग येतो 8.25 इंच. तर आपल्याला 8.25 इंचावरती मार्किंग करायचं आहे. बघा या पद्धतीने आपल्याला छाती घेर व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि 8.25 इंचावरती मार्किंग करायचं आहे. ओके, आणि दंडघेर आपल्याला 5 इंचावरती टाकायचा आहे. ओके, आता बघा आपल्याला हे तिन्ही पॉईंट आपल्याला जोडायचे आहेत. ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचा आणि बघा आपल्याला इथे पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा आपली ही जी लाईन आहे ती अगदी सरळ आलेली आहे. आता आपण टीप मारून घेऊया.
तर बघा, एका साईडची आपली फिटिंगची लाईन सरळ आलेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडची मापे टाकून घेऊया. तर बघा, कमर घेराचं माप 1 इंचावरती टाकलं, त्यानंतर लूपपट्टी सोडून आपण छाती घेराचं माप टाकून घेतलं आणि दंड घेराचं माप टाकून घेतलं, बरोबर. आता इथे सुद्धा तुम्ही बघू शकता आपली फिटिंगची लाईन अगदी सरळच आलेली आहे. आता आपण टीप मारून घेऊया. तर बघा, तुम्हाला मी पहिल्या पार्टमध्ये संपूर्ण ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवलेलं आहे. आजच्या पार्टमध्ये तुम्हाला संपूर्ण ब्लाऊजची शिलाई स्टेप बाय स्टेप दाखवलेली आहे, अगदी महत्त्वाच्या टिप्ससोबत. अगदी जसा ब्लाऊज शिवलेला आहे तसं तुम्हाला मी दाखवलेलं आहे. नक्कीच तुम्ही या पद्धतीने ट्राय करू शकता, तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्टच येणार, फिटिंगला सुद्धा ब्लाऊज तुमचा परफेक्टच बसणार आहे. ओके, या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज कट करून शिवून बघा, तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्टच येईल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतात. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. Thanks for watching.